shri swami samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन सेवेकऱ्यांनी स्वामी महाराजांची भक्ती कशी करावी हा आजचा विषय आहे. करोडो लोकांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि आपण त्यांना नाही तर स्वतः त्यांनीच सेवा करून घेण्यासाठी आपली निवड केली आहे असं मानलं जाणाऱ्या आणि आपल्या हाकेला धावून येणारच हा विश्वास आणि खात्री असलेल्या, अत्यंत साध्या पद्धतीने प्रसन्न होणाऱ्या, जे अनादी काळापासून आहेत आणि अनादी काळापर्यंत राहतील, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं ठामपणे सांगणाऱ्या करोडो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणजेच shri swami samarth महाराज. अशा या स्वामी महाराजांची सेवा कशी करायची? तुम्ही नवीन सेवेकरी आहात ना, किंवा तुम्हाला सेवा करायची आहे तर त्यासाठी काय नियम आहेत? उपवास धरावा लागतो का? घरामध्ये मूर्ती किंवा फोटो लागतो का? रोज सकाळी आरती करायची का? नैवेद्य दाखवावा लागतो का? असे अनेक प्रश्न अनेक नवीन भक्तांच्या मनामध्ये नेहमी येत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी महाराजांची सेवा करणं खूप सोपं असतं, पण त्यामध्ये टिकून राहणे खूप अवघड असतं. कारण आपण काय करतो, कोणाला तरी अनुभव आलेला असतो, कोणीतरी सांगितलेलं असतं किंवा हल्ली सगळे करतायत म्हणून आपणही स्वामी महाराजांची सेवा करतो. असं कधीच करायचं नाही. तुम्ही मनापासून स्वामी सेवेत या. दुसऱ्यांना अनुभव आलाय म्हणून मीही सेवा करतो असं कधीच करू नका. तुम्हाला जर मनापासून स्वामी महाराजांची सेवा करायची आहे ना, तर आधी त्यांच्यासोबत काही ना काहीतरी नातं जोडा. स्वामी महाराजांचा विश्वास ठेवा, महाराजांना शरण जावा. स्वामी सेवेत आल्यानंतर महाराजांना कधीच काही मागू नका. फक्त एक करा, आपलं आणि महाराजांचं नातं घट्ट करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी महाराजांची सेवा करताना खूप म्हणजे खूप संयम ठेवावा लागतो. तुम्ही आज महाराजांची सेवा केली की लगेच तुम्हाला उद्या मेवा मिळेल असं काही नाही. आपण आपल्या सदस्यांची घरातील जशी काळजी घेतो अगदी तशीच महाराजांची पण घ्यायची. असं समजा की स्वामी महाराज आपल्या घरातील एक सदस्यच आहेत. सुरुवातीला 11 पारायण, जपमाळ असं काहीच करायचं नाही, फक्त नामस्मरण करायचं आणि महाराजांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा. आपल्याला जसं जमेल तशी सेवा करायची. यामध्ये अजिबात नियम पाळायची गरज नाही. दुसऱ्या ताईंनी पारायण केलं म्हणून लगेच आपणही करायचं नाही. त्यांना वाटलंय ना म्हणून त्यांनी केलं, पण आपल्याला जे मनापासून वाटतंय ना तेच आपण करायचं. जबरदस्तीने कधीच कोणतीच सेवा करायची नाही, फक्त आनंदाने करायचे. आपण जेवढी सेवा करेल तेवढा आपल्याला मेवा मिळत असतो. पण आपण जर मनापासून सेवा करत नसेल आणि सगळे करतायत म्हणून करत असेल तर आपल्याला या सेवेचं फळ मिळणार नाही. कारण स्वामी महाराज ब्रह्मांडांचे नायक आहेत. त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात, त्यांना काही सांगायची गरज पडत नाही. तुम्ही नवीन सेवेकरी आहात ना, तुमच्याकडे फोटो नाही आहे, मूर्ती नाही, नसू द्या. तुम्ही जिथे असाल तिथे डोळे बंद करून बसा आणि स्वामी महाराजांचा फोटो मनातल्या मनात आठवा. तुम्हाला जे बोलायचं आहे ते बोला, पण त्यांना लगेच असं काही मागायचं नाही. मनापासून स्वामी महाराजांशी बोलायला सुरुवात करा. त्यांना सांगा, बघा कुठून ना कुठून तरी तुम्हाला फोटो मिळेल, जवळच एखादं स्वामी केंद्र सापडेल. पण घरामध्ये फोटो नाही, पुस्तक नाही, माळ नाही, मग मी सेवा करणार नाही असं कधी म्हणायचंच नाही. जर आपल्याला मनातून आले ना तर आपण लगेच त्या क्षणाला सुरुवात करायची. मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. एका मंदिराचा पुजारी आणि न्हावी यांच्यामध्ये मैत्री असते. मंदिराच्या बाजूला न्हाव्याचं दुकान असतं. न्हावी नेहमी पुजाऱ्याला विचारायचा, तुम्ही स्वामी महाराजांचे भक्ती करताना मग तुमचे स्वामी महाराज सर्वांना का सुखात ठेवत नाहीत? त्यावेळी पुजारी काहीच बोलायचा नाही. पण एके दिवशी पुजारी त्या न्हाव्याला घेऊन मंदिरासमोरील एका भिकाऱ्याकडे घेऊन जातो. त्याचे केस दाढी खूप वाढलेली असते. पुजारी न्हाव्याला म्हणतो, तू असताना यांचे केस दाढी का वाढलेत? न्हावी म्हणाला, भिकारी माझ्याकडे आलाच नाही, त्याने माझ्याशी कधी संपर्कच साधला नाही, तर मी तरी काय करणार? त्यावेळी पुजारी म्हणाला, अगदी बरोबर आहे. ज्याप्रमाणे भिकारी तुझ्याकडे आला नाही, अगदी तसंच आपण जर स्वामी महाराजांच्या संपर्कातच आलो नाही, त्यांची भक्तीच केली नाही, तर ते कसं आपल्याला पाहिजे ते देणार किंवा आपल्याला कसं काही सुखी ठेवणार? अगदी असंच आहे. आपण जेवढी स्वामी महाराजांची सेवा करू तेवढे आपल्याला त्यांच्याकडून खूप काही मिळणार आहे. स्वामी महाराज कधीच आपल्या कर्मात दुःखात ढवळाढवळ करत नाहीत, परंतु ते दुःख सहन करण्याची आपल्याला शक्ती देतात, बुद्धी देतात. त्याचा वापर करूनच आपण आपल्या दुःखातून मार्ग काढायचा असतो. हल्लीच्या जीवनात आपण कामामध्ये एवढे व्यस्त असतो की आपल्याला देवाची भक्ती करायला अजिबात वेळ मिळत नाही आणि मिळाला तर नियम एवढे असतात की आपण घाबरतो. महाराजांनी एकच सांगितलं आहे, तू माझी भक्ती कोणते नियम पाळून करतोयस हे महत्त्वाचं नाही, तर तू किती मनापासून करतोयस हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण नियम न पाळता जरी सेवा केली तरी ती सेवा महाराजांना मिळतेच आणि महाराज आपण ज्यावेळी हाक मारू त्यावेळी आपल्या हाकेला धावतातच. महाराजांना आपल्या भक्तीचा भाव महत्त्वाचा आहे. आपण किती वेळ देवासमोर बसतोय हे ते कधीच बघत नाही. आपण आपलं काम करत असताना त्यांचं नाव घ्यायचं.
ते आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करतात. फक्त आपल्याकडे संयम पाहिजे. आणि जर आपल्या हातून काही चूक झाली असेल तर महाराजांना क्षमा मागा, ते तुम्हाला नक्कीच माफ करतील. आणि ते महाराज आपल्याला कधीच कोणतीच शिक्षा करत नाही. आपल्याला जे शिक्षा मिळते ती आपल्या पूर्वकर्मानुसार आपल्याला मिळत असते. त्यामुळे निसंकोच मनाने स्वामी महाराजांची भक्ती करायची आणि जसं तुम्हाला जमतंय तसं करा. असं नाही की हा नियम पाळला गेला पाहिजे, तो नियम पाळला गेला पाहिजे. फक्त डोळे मिटून एकदा स्वामी महाराजांना सांगायचं, मला जसं जमेल तसं महाराज मी तुमची भक्ती करणार आहे, फक्त तुम्ही माझ्यासोबत राहावा आणि बघा आपल्या आयुष्यात काय काय चमत्कार होतात ते. श्री स्वामी.